कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात मतदार याद्यांमधील घोळ दिवसेंदिवस उघड होत चालला असून आता माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे स्वीय सहाय्यक गजानन आवळकर आणि त्यांच्या परिवाराचे नाव मतदार यादीत दोन ठिकाणी असल्याचा आरोप कराड भाजपचे आमदार अतुल भोसले यांच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. यासाठी त्यांनी विधानसभेची यादी देखील पुरावा म्हणून पत्रकारांना दाखवली. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत आवळकर कुटुंबियांनी कराड शहर आणि वाठार येथे दोन ठिकाणी मतदान केल्याचा आरोप करत भाजप प्रवक्ते मोहन जाधव यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. एकीकडे काँग्रेसचे राहुल गांधी यांनी बोगस मतदानाचा विषय लावून धरलेला असताना राज्यातील काँग्रेसचे बडे नेते असलेल्या माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या स्वीय सहाय्यकाकडून हा प्रकार घडल्याचा आरोप झाल्याने निवडणूक आयोगाच्या कामाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. त्यातच हे सर्व करण्यामागे पृथ्वीराज चव्हाण यांचा आवळकर यांना पाठिंबा असल्याचाही आरोप विरोधकांनी केलाय. विशेष म्हणजे पृथ्वीराज चव्हाण हे काँग्रेसच्या बोगस मतदान पडताळणी समितीचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात हा मुद्दा आणखीनच तापण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
मंत्रीपद भूषवलं, ज्यांच्या घरामध्ये जवळपास पन्नास वर्ष लोकसभेचं सदस्यत्व आहे, ज्यांनी दोन वेळेला विधानसभेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, ते सगळे माजी म्हणजे माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री, माजी आमदार, माजी खासदार यांचे चाळीस वर्षापासून, म्हणजे मला ज्ञात आहे पस्तीस चाळीस वर्षापासून त्यांचे जे खाजगी स्वीय सहाय्यक आहेत त्यांचं नाव गजानन आवळकर. आणि मग आपण एखादी मोठी गोष्ट करत असताना ही गोष्ट छोटी नाही आहे. जी चर्चा देशामध्ये दुबार मतदानाची, बोगस मतदानाची, मृत्यू झालेल्या मतदानाची, डबल मतदानाची चालल्या आणि जे समाजाचं नेतृत्व अनेक वर्ष करतात त्यांच्या स्वीय सहाय्यकाचं नाव दोन दोन ठिकाणी असणं आणि त्यांनी गजानन आवळकरांनी दोन दोन ठिकाणी मतदान करणं हे अत्यंत म्हणजे व्यवहाराला धरून असायचं कारण नाही, ते बेकायदेशीर कृत्य आहे. माझ्यासमोर म्हणजे हे अगोदर तुम्हाला दाखवायच्या अगोदर दोनशे साठ कराड दक्षिण मतदारसंघातला यादी क्रमांक दोनशे पंच्याण्णव हे वाठारचं वाठार केंद्र, वाठारचं मतदान केंद्र आहे. त्याच्यावर तेराशे एकोणसाठ क्रमांकाच्या ठिकाणी गजानन शंकर आवळकर वय त्रेसष्ट या मतदाराचं नाव असल्याचं दिसून येतं. तसेच वाठारच्या दोनशे पंच्याण्णव यादी क्रमांकामध्ये तेराशे अठ्ठावन्न क्रमांकाच्या ठिकाणी त्यांच्या सुविद्य पत्नी सौ संगीता गजानन आवळकर वय छप्पन्न तर त्याच यादीमध्ये दोनशे पंच्याण्णव वाठार मतदान केंद्रावर सातशे सतरा क्रमांकाच्या ठिकाणी जयप्रकाश शंकर आवळकर वय एकोणपन्नास यांचं नाव असल्याचं दिसून येतं. म्हणजे गजानन आवळकर, त्यांची सुविद्य पत्नी आणि त्यांचे सख्खे भाऊ ह्या तिघांची नावं ही वाठार गावच्या, इथं वाठारचे उपसरपंच अभिजित मोरे बसलेत, वाठारचे आमचे सगळे सहकारी बसलेले आहेत, या तर या तिघांचंही वाठारला मतदान आहे. आता याच दोनशे साठ कराड दक्षिण मतदारसंघामध्ये भाग क्रमांक एकशे सत्तावीस कराड शहरातलं हे मतदान केंद्र आहे आणि याच्यामध्ये गजानन शंकर आवळकर वय बासष्ट यांचं नाव सात पाचशे त्र्याहत्तराव्या क्रमांकावर आहे. त्यांच्या सुविद्य पत्नी संगीता गजानन आवळकर वय चोपन्न यांचं नाव पाचशे चौऱ्याहत्तराव्या क्रमांकावर आहे. तर त्यांचे बंधू जयप्रकाश शंकर आवळकर वय अठ्ठेचाळीस या मतदाराचे नाव हे त्याच यादीमध्ये दिसून येतं. म्हणजे तिघांचीही नावं वाठारला आहेत आणि तिघांचीही नावं कराड शहरामध्ये आहेत. ह्यातली गंमत अशी आहे की वाठारला कराडला त्यांनी सकाळी मतदान केल्याचे पुरावे आमच्याकडे, म्हणजे आमच्या सहकार्याने बघितलेलं आहे. दुपारच्या दरम्यान ज्या वेळेला गजानन आवळकर हे तिन्ही मतदार घेऊन ज्या वेळेला वाठारच्या मतदान केंद्रावर गेले त्यावेळेला वाठारच्या लोकांनी आवळकरांना थांबवलं की बाबा तुम्ही कराडला मतदार असताना तुम्ही वाठारला मतदान करण्याची काही गरज नाही, पण प्रेशर आणून आपल्या पदाचा, म्हणजे त्यांचं पद म्हणजे ते स्वीय सहाय्यक आहेत माजी मुख्यमंत्र्यांचे, त्यांचा वापर करून दबाव आणून त्यावेळेला प्रशासनावर दबाव आणून मतदान केंद्रावर दंगा झाला तरी गजानन आवळकर, त्यांची सुविद्य पत्नी आणि त्यांचे भाऊ ह्या तिघांनीही मतदान तिथं वाठारच्या केंद्रावर केलेलं आहे.
The best thing team, Karad.